नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपला क्लासचा 12वा दिवस आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित असं सर्व काही माहिती मी कटोरी ब्लाऊजची, प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग दाखवलेली आहे. म्हणजे कटोरी ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग व्यवस्थित अशी दाखवलेली आहे. व्हिडिओ पाहिले नसतील नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने ब्लाऊजवरून मापे घ्यायचे आहेत, पेपर कटिंग कसा करायचा आहे, पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज कटिंग कसा करायचा आहे, स्टिचिंग कसा करायचा आहे, हे सर्व तुम्हाला पहिल्या दिवसापासून मिळणार आहेत. त्यानंतर प्रिन्स कट ब्लाऊजचीही तुम्हाला मापे कशी घ्यायची आहेत, पेपर कटिंग कसा करायचा आहे, त्याची स्टिचिंग कशी करायची आहे, हे चालू आहे आपलं. तर पूर्ण कटोरी ब्लाऊजचं झालेलं आहे, प्रिन्स कट ब्लाऊज आपलं चालू आहे. हे 3 ब्लाऊज तुम्ही परफेक्ट शिवले की तुम्हाला कुठे बाहेर क्लास करायचीही सुद्धा गरज लागणार नाही. तुम्ही या पद्धतीने क्लास करू शकतात, जॉईंट होऊ शकतात. आणि जॉईंट होण्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा मागील व्हिडिओ जे आहेत ती पाहायचे असतील तर नक्की लाईक करून ठेवा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याला तुम्हाला लगेच मिळून जातात त्यासाठी. आणि शेअर करायचे असतील माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल, तुमच्या मैत्रिणीला शेअर करायचे असतील तर नक्की शेअर करा. तर चला मैत्रिणींनो, आजचा आपला क्लास जो आहे त्याच्यामध्ये पाहायचा आहे, जसं की मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊजची अस्तर जॉईंट करण्याची पद्धत कशी आहे, योग्य पद्धत कशी आहे, कुठं काय तुमचं चुकतंय, हे तुम्ही क्लास केल्याच्या नंतर तुमचे प्रश्न सर्व काही सॉल्व्ह होणार आहेत. त्यासाठी नक्की हा क्लास करा. आणि तुम्हाला जर माझे रेडीमेड पेपर कटिंग ऑर्डर करायचे असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, फक्त व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन क्लास करायचा असेल तर ऑनलाईन क्लास पण आपले चालू असतात, तिथंही तुम्हाला तोच नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, तिथे तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. अगदी मराठीमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला देत असते, व्यवस्थित समजून घ्या आणि परफेक्ट ब्लाऊज शिवून घ्या. कुठे काही तुम्हाला समजलं नसेल तर ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा, मी त्याच्यावर तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी रिप्लाय देईन. तर चला क्लासला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात आज आपला क्लासमध्ये काय शिकायचं आहे. तर आज आपल्याला पाहायचं आहे, तर जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे क्लासमध्ये की आपण पार्ट 2मध्ये पाहिलेलं आहे पॅटर्न ठेवून प्रिन्स कट कशा पद्धतीने कट करायचं आहे ते सांगितलेलं आहे. आज आपल्याला पाहायचं आहे अस्तरचं ब्लाऊज घेतलेलं आहे, कारण आपला हा क्लास चालू आहे त्याच्यामुळे अस्तरचं ब्लाऊज घेतलेलं आहे. याला आपल्याला काय करायचं आहे, कटिंग केलेलंच आहे आपण, तर अस्तर कशा पद्धतीने जॉईंट करायचं आहे हा व्हिडिओ अगदी नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे, जेणेकरून अगदी तुम्ही नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले असतात, तुम्हाला समजतही नाही कशा पद्धतीने टीच करायचं आहे.
परफेक्ट स्टिचिंग कशी आहे हे तुम्हाला व्यवस्थित अशी इथं सांगणार आहे. तर आता हा पाहू शकतात, हा आहे आपला पाटीचा पार्ट, हा आहे आपला पाटीचा पार्ट. इथे गळा जो आहे तो कट करायचा राहिलेला आहे, तो मी कट करून घेणार आहे नंतर. तर हे आपण साईडला ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला हा आहे पुढचा पार्ट, हा काय आहे आपला, हा पुढचा पार्ट आहे. जेणेकरून आपला हा पार्ट जो आहे तो व्यवस्थित कसा टीच करायचा आहे, उलट सुलट किंवा एक साईडचा पार्ट बऱ्याच जणींचा होत असतो, तो आपण इथे व्यवस्थित असा टीच करून घेणार आहे. तर आता काय करून घ्यायचं आहे आपल्याला, हे जे भाग आहेत ते आपल्याला हे भाग जे आहेत ते असे व्यवस्थित ठेवायचे आहेत. हे आहेत आपले साईडचे भाग. त्यानंतर आपल्याला हा आहे प्रिन्स कट, म्हणजे हा आपला पफ्सचा जो भाग असतो तो आहे, हा पण आपल्याला टीच करायचा आहे. हे आहेत आपल्या बाही, हे बाही आता नंतर आपण टीच करून घेणार आहेत अस्तर. अगोदर आपण हे पार्ट दोन आहेत ते आपण अगोदर टीच करून घेणार आहेत. आता काय करायचं आहे पाहू शकता, इथे मी चौकोनी गळा कट केलेला आहे पुढच्या साईडला, कटिंगमध्ये तुम्हाला दाखवलेलाच आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा चौकोनी गळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. या साईडने पण आपल्याला हा अशा रीतीने ठेवायचा आहे. आता हा चौकोनी गळा आहे तर आपल्याला हे दोन्ही पार्ट अशा रीतीने हे समोरासमोर ठेवायचे आहेत. पाहू शकतात या पद्धतीने आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहेत. आता हे ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे जे भाग आहेत तर ते पण आपल्याला असे ठेवायचे आहेत. हे पहा, असे ठेवायचे आहेत. याच्यावरून आपल्याला हे वरचा जो ब्लाऊज पीस आहे तर ते या पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. पाहू शकता अशा रीतीने आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे पाहू शकतात हा भाग आपला समोरचा आहे, त्याच्यामुळे आपण हे समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर हा भाग जो आहे तो आपला हा गोल जो आकार आहे हा गोल आकार आपल्याला या पद्धतीने समोरासमोर ठेवून अशा रीतीने वरचा ब्लाऊज पीस जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि याला आपल्याला मोठा धागा करून तुम्हाला या साईडने समजत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, हा भाग जो आहे तो असा उलट ठेवायचा आहे. पाहू शकतात हा उलट साईड करून ठेवला की तुम्हाला हा भाग व्यवस्थित समजून येणार आहे आणि टीच करायला सोपं जाणार आहे. आता मी काय करणार आहे, हे जी पार्ट आहेत ती इथून शिलाई स्टार्ट करणार आहे. आपण शिलाईसाठी काय केलेलं आहे हे पहा, अशा रीतीने आपण ही पूर्ण शिलाई जी आहे त्या अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे पूर्ण साईडने. तर हे आपण शिलाई काय करणार आहे, अगदी अर्धा इंच न घेता आपल्याला पाव इंच घ्यायची आहे. पाहू शकता संपूर्ण साईडनं आपल्याला किती घ्यायची आहे, ही पाव इंचानं हे जॉईंट करून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. कटोरी ब्लाऊज असेल, अस्तरचं ब्लाऊज असेल, कटोरी ब्लाऊज असेल, प्रिन्स कट असेल, फोर टक्स असेल, तर तुम्हाला जॉईंट करताना हा जो भाग आहे तो पाव इंचाचा जॉईंट करून घ्यायचा आहे. आता मी जी काही आखून घेतलेला आहे या पद्धतीने काय करणार आहे, ह्या पार्टवर, ह्या पार्टवर आणि हा जो भाग आहे तो पण मी व्यवस्थित असा पूर्ण जॉईंट करून घेणार आहे. मी पूर्ण पार्ट जे आहे ती जॉईंट करून घेते आणि नंतर भेटूत आपण जॉईंट करून घेतल्याच्या नंतर. तर पाहू शकतात आपण शिलाई कशी घेतलेली आहे, पाहू शकतात इथे तुम्हाला दिसत असेल अगदी मी कडला शिलाई मारून घेतलेले आहेत, कारण अस्तर जॉईंट करून घेणं हे बेसिक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अस्तर जॉईंट करून घेता येतच असेल. फक्त शिलाई कुठे घ्यायची आहे हे लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला ही शिलाई जी आहे पूर्ण साईडने अगदी पाव इंचावर ह्या पूर्ण पार्टवर मी पाहू शकतात, पूर्ण पार्टवर मी त्याच पद्धतीने पूर्ण शिलाई घेतलेली आहे. इथे पण पाहू शकतात तुम्हाला इथे पण त्याच पद्धतीने शिलाई दिसणार आहे. आता ही एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते आपल्याला कट करून टाकायचे असतात, कारण आपल्याला कमी जास्त कशा पद्धतीने आहे ते समजलं पाहिजे, त्यासाठी आपण हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ती कट करून टाकणार आहे. आणि मी तुम्हाला अगोदर पट्ट्याची कट करून दाखवलेले आहेत ना, चौकोनी गळ्याला पट्ट्या लावण्यासाठी, आपल्याला ती पट्टे जे आहेत ती वापरायच्या नाही आहेत, कारण माझ्या नंतर लक्षात आलं की आपल्याला याला पायपिंगचा जी काही विदाऊट पायपिंग आहे ती बनवायची आहे, कारण प्रिन्स कटला पण बनवायची आहे आपल्याला आणि अशी क्रॉसमध्ये पण आपल्याला गळ्याच्या साईडने पण यूज करायचे आहे आणि बाहीला पण यूज करायचे आहे. त्याच्यामुळे म्हटलं की आपण पट्टी न लावता इथे आपल्याला गळ्याला पायपिंग बनवून घ्यायची आहे. कशी बनवणार आहे तर ते तुम्हाला दिसणारच आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये, पण आज आपल्याला अस्तर कशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे हे पाहायचं आहे, कारण व्हिडिओ छोटे छोटे तुमच्यासाठी मी व्हिडिओ तुमचाही टाइम गेला नाही पाहिजे, त्यासाठी मी स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला सांगत आहे. व्यवस्थित समजली पाहिजे. फास्टमध्ये मोठा व्हिडिओ केला आणि तुम्हाला नाही समजलं तर अर्थच नाही आहे त्या शिकवणीला, त्याच्यामुळे व्यवस्थित असं तुम्हाला समजलं पाहिजे, त्याची मी काळजी घेत आहे. तर पाहू शकतात फिनिशिंगमध्ये किती सुंदर असं आपल्याला आलेला आहे, पाहू शकतात एकदम अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस हे सेम अंतर झालं पाहिजे. आता हे झालेलं आहे. आता आपण हे जे भाग आहे ते पण आपण एक्स्ट्राचा जो कट करून घेणार आहे आणि हे कट करून घेऊन मी ही दोन्ही पार्ट कट करून घेत आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाठीचा भाग जो आहे तो जॉईंट करायचा आहे, बाही जॉईंट करायची आहे, तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे.
तर पाहू शकतात हे पार्ट आपले झालेले आहेत. आता हे साईडला ठेवायचे आहेत आणि आपल्याला आता पाठीचा जो भाग आहे तो पण आपण कट करून घेणार आहेत. आता पाठीच्या भागाला मी डिझाईन करणार होते, पण आपल्याला पायपिंग बनवायची आहे. पुढच्या साईडला आपण काय केलेलं आहे, चौकोनी गळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता आपण याला बी काय करणार आहेत, अशा पद्धतीने गोल गळ्याचा आकार घेणार आहेत. काय करणार आहेत आपण, पाठीमागून तुम्हाला चौकोनी गळा कट करायचा असेल तर तुम्ही चौकोनी पण करून घेऊ शकता, पण आपण इथे गोल घेणार आहे. अशा पद्धतीने मी याला गोल आकार दिलेला आहे आणि आपण हे आता कट करून घेणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीने हे कट झालेलं आहे आणि ही बाही ही आपल्याला आहे असाही जॉईंट करून घ्यायचा आहे आणि बाही पण आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला पायपिंग बनवायचे आहे, त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला हा भाग असा ठेवायचा आहे आणि याच्यावर आपल्याला हे जे मेन ब्लाऊज पीस आहे तो पण आपल्याला अशाच रीतीने ठेवून घ्यायचा आहे. तर हे ठेवल्याच्या नंतर आपल्याला आहे असं जॉईंट करून घ्यायचं आहे, याला आपल्याला पलटायचं नाहीये, काही नाहीये. अगोदर आपल्याला गळ्याच्या साईडने जॉईंट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गळा जो आहे तो परफेक्ट स्टिचिंग झाला पाहिजे, त्यासाठी मागे पुढे झालेलं नाही पाहिजे. अशा रीतीने आपल्याला व्यवस्थित असा हा गळ्याचा जो भाग आहे तो पण आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने पूर्ण साईडने आपल्याला पाव पाव इंचाची शिलाई जी आहे ती मारून घ्यायची आहे. तर हे पूर्ण मी आता हे जॉईंट करून घेत आहे. तर पाहू शकतात पाठीचाही पार्ट आपण जॉईंट करून घेतलेला आहे, त्याला पण तुम्ही शिलाई पाहू शकतात. पूर्ण साईडने तुम्हाला शिलाई कशी दिसणार आहे, अगदी पाव इंचाची दिसणार आहे, पाहू शकतात. खूप म्हणजे इतकी जर शिलाई घेतली ना तुमचं फिनिशिंगमध्ये इतकं छान ब्लाऊज येणार आहे ना, कुठे तुम्हाला चुनी पडलेली दिसणार नाही, कुठे काही दिसणार नाही. अशा पद्धतीने सॉफ्टमध्ये आपल्याला हे अस्तर जे आहे ती जॉईंट करून घ्यायचं असतं. आता हे झालेलं आहे, पाठीचाही पार्ट आपला झालेला आहे. त्याच्यानंतर आता राहिलेली आहे आपली बाहीची कटिंग, म्हणजे बाही जॉईंट करून घ्यायची आहे. तर बाही पण बऱ्याच जणींचं काय होतं की उलट सुलट बाही होते, त्याची कारणं काय आहेत तर ते पण तुम्हाला इथे मी सांगणार आहे. आता हे जे आहे ती मेन ब्लाऊज पीस वरचा आहे आणि हा आहे आपला अस्तर. अस्तर काय करायचं आहे, हे जे पार्ट आहे खोलगट भाग जो असतो तो आपला पुढचा पोर्शन असतो, तर हा पुढचा पोर्शन जो आहे तो आपल्याला समोरासमोर ठेवायचा आहे, या पद्धतीने ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मेन ब्लाऊज पीस जे आहे, हे जे ब्लाऊज पीस आहे ते पण आपल्याला काय करायचे आहेत, एकदम सरळमध्ये ठेवून द्यायचे आहे, कारण आपल्याला याला पायपिंग बनवायची आहे. काय करायचं आहे, आपल्याला याला पायपिंग बनवायची आहे. अशा रीतीने सुंदर असं आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राच आपण कट करून घेतलेलं असतं तर ते भाग जो आहे तो आपल्याला नंतर कट करून टाकायचा आहे. आता पाहू शकतात आपण आहे तसं पलटवून घेणार नाही, तर आपण आहे असं शिवून घेणार आहे. दोन्ही पार्ट उलट साईडकडून तुम्ही जॉईंट करून घेतले तर अगदी सहजपणे तुम्हाला व्यवस्थित असं याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर शिलाई आपल्याला किती घ्यायची आहे तेवढीच घ्यायची आहे. सेम आपल्याला या साईडने तुम्ही पाव इंच घ्यायची आहे, या साईडने पाव इंच शिलाई घ्यायची आहे, कारण आपल्याला इकडे पायपिंग बनवायची आहे. ही जी भाग आहे ती आपल्याला बाही जॉईन करताना वरच्या साईडला शिलाई येऊ नये त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे की पाव इंचावर शिलाई सर्व साईडने सेम आली पाहिजे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने मी ही पूर्ण आता स्टिच करून घेत आहे. दोन्ही बाही जी आहेत ती मी दोन्हीही शिवून घेत आहे. तर पाहू शकतात याला पण मी जॉईन करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्हीही बाही जे आहेत ती जॉईन करून घेतलेले आहेत. फिनिशिंग पाहू शकतात, कुठे तुम्हाला काही सुद्धा अडचण येणार नाही. तर हे सांगण्याचा एवढाच उद्देश आहे मैत्रिणींनो की तुम्हाला एका ब्लाऊजचे 4-5 व्हिडिओ येत आहेत, बरोबर आहे, कारण तुम्हाला व्यवस्थित असं समजलं पाहिजे. कारण फास्टमध्ये जर शिकवलं तर तुम्हाला ब्लाऊज शिवण्याची खूप इच्छा असते आणि फास्ट एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही पार्ट दाखवले व्यवस्थित समजत नसतं. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप यासाठी दाखवत आहे की जसं की तुम्ही क्लासमध्ये शिकत आहे त्याच पद्धतीने तुम्ही फॉलो केलं पाहिजे. तर पाहू शकतात हा पण आपला पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे. तर पाहू शकतात आता आपल्याला हे मेन हे पूर्ण पार्ट जे आहेत हे पहा अस्तर कसं जॉईन करायचं आहे ती मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पाहू शकतात कुठेच तुम्हाला कपडा मागे पुढे दिसणार नाही, कुठे धागे दोरे दिसणार नाही. या पद्धतीने आपण ही पूर्ण अस्तर जे आहे ती जॉईंट केलेलं आहे. आता उद्याच्याला पाहायचं आहे आपल्याला याला पायपिंग कशी लावायची आहे, याला पायपिंग गळ्याला पायपिंग कशी लावायची आहे, पुन्हा इथं आपल्याला प्रिन्स कटच्या इथं लावून घ्यायचे आहे, पाठीमागलच्या साईडला लावून घ्यायचे आहे आणि हाताला पण लावून घ्यायचे आहे. कारण आणखीन 2 व्हिडिओ होते ह्याची, पण स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व काही माहिती याची मिळाले पाहिजे. म्हणजे तुम्हाला हा डिझाईनचा ब्लाऊज शिवायचा असेल तर स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती गेली पाहिजे त्यासाठी. तर आजच्या क्लासमध्ये तुम्हाला समजलं असेल अस्तर कसं जॉईन करायचं आहे, काय करायचं आहे, फिनिशिंग कशी पाहिजे आपल्याला, अस्तर आणि एक्स्ट्राचा जो ब्लाऊज पेपर म्हणजे ब्लाऊजचा जो कपडा असतो तो कटिंग कसा करायचा आहे, स्टिचिंग कसं करायचं आहे, किती इंचावर आपल्याला अस्तरची शिलाई घ्यायची आहे, तर हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 अशा पद्धतीने आपले प्रिन्स कट ब्लाऊजचे 2-4 व्हिडिओ येत आहेत.
कटोरी ब्लाऊजचे 2-4 व्हिडिओ येते आहेत. कारण हे व्हिडिओ येण्याचं कारण एकच आहे की तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे. मी एका दिवसात तुम्हाला एक व्हिडिओ पूर्ण दाखवून पण व्यवस्थित समजणार आहे का? नाही. त्याच्यासाठी तुम्हाला स्टेप बाय स्टेप जर शिकवलं, जसं की मी क्लासमध्ये शिकवते त्याच पद्धतीने तुम्हाला शिकवलं आणि फॉलो केलं तुम्ही, तर तुम्हाला परफेक्ट असं समजून जाणार आहे. त्यासाठी मी step by step part 1, part 2, part 3 आणि पार्ट 4 या पद्धतीने मी तुम्हाला एक एक ब्लाऊज दाखवत आहे स्टेप बाय स्टेप. थोडक्यातच माहिती तुम्हाला, व्हिडिओ मोठा होईल त्याच्यासाठी मी काय करत असते, 15, 16, 17 मिनिटाचा व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी मी ते स्टेप बाय स्टेप शिकवत असते. कारण तुमच्याही मेमरीमध्ये फिट झालं पाहिजे की आपण काय शिकलेलं आहे आज. तर जसं की तुम्हाला क्लासमध्ये मी ज्या पद्धतीने स्टुडंटला शिकवत असते त्याच पद्धतीने तुम्हालाही शिकवत असते. तर नक्की हा क्लास तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला समजन की तुमचं ब्लाऊज कशा पद्धतीने कुठं काय चुकतं आहे हे तुम्हाला सर्व तुमचे प्रश्न तुमच्यासमोर उभा राहतील. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये, सॉरी उद्याच्या क्लासमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, बाय. मी एक दिवस आड करून व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते किंवा दररोज व्हिडिओ टाकायचा पण प्रयत्न करत असते, पण टायमिंग भेटत नाही. पण स्टार्टिंगला पण म्हटलेलं आहे मी क्लासच्या की एक दिवस आड करून तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. तर फक्त माझा व्हिडिओ आलाय का नाही हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येऊन पडत असतं त्यासाठी. तर चला बाय, काळजी.